नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आपण आज कशाबद्दल बोलणार आहोत. अर्थातच आज आपण आवळ्याबद्दल बोलणार आहोत. आवळा आपल्या केसांना खूप महत्त्वपूर्ण घटक पुरवत असतो, ज्यामध्ये असे काही जीवनसत्व आहेत की जे तुमच्या केसांना नॅचरल काळे करतात, तुमच्या केसांना छान पद्धतीची शायनिंग देतात. तुमचे केस जर वाढायचे थांबले असतील तर अत्यंत पोषण घटक त्यात आहेत जे तुमच्या केसांना वाढीसाठी मदत करणार आहेत. तर त्यामध्ये असं काय आहे बरं, तर त्यामध्ये आहे लोह, खनिजे आणि ॲमोनिया ॲसिड जे असतं ना ते त्यात आहे. अँटीबॅक्टेरिया हा सुद्धा गुणधर्म आवळ्यामध्ये आहे. आवळा हा व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवळ्याचा उपयोग तुमच्या केसांसाठी मोठ्या प्रमाणात करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला 2 हेअर पॅक्स आज जे सांगणार आहेत ते तुमच्या केसांचे कोणतेही प्रॉब्लेम असतील, तुमची वाढ जर थांबलेली असेल केसांची तर खूप उपयुक्त हे जे हेअर पॅक्स मी सांगणार आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर चला, सगळ्यात पहिला हेअर पॅक कोणता आहे तो आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला हेअर पॅक आहे लिंबू आणि आवळा. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या केसांची लेंथ म्हणजे जर लेडीज असेल तर त्यांच्या केसांची जी लेंथ असते ती जास्त असते आणि पुरुषमध्ये ती कमी असते, तर त्यानुसार तुम्हाला आवळा पावडर घ्यायची आहे. खूप महत्त्वपूर्ण आवळा पावडर आपल्या केसांसाठी मानली जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, 3 चमचे आवळा पावडर घ्यायची आहे. तुमच्या केसांच्या याच्यानुसार तुम्ही घ्या, मी तुम्हाला असंच सांगत आहे. तर तुम्हाला 3 चमचे आवळा पावडर घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला लिंबू जे आहे ते 2 चमचे टाका आणि ते छान मिक्स करायचं आहे. छान पद्धतीने मिक्स केल्यानंतर तुम्हाला अर्धा तास ते केसांना लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण आपल्या केसांना कोणतीही गोष्ट लावत असतो ती एकदम हलक्या हाताने आणि टाळूला ती लावायची आहे. टाळूने काय होते, टाळूला लावलं की त्याची मस्त छान पद्धतीने मसाज होते आणि तुमचे केस जे आहे ना, जे तुटत असतील, गळत असतील तर ते आतपर्यंत जाऊन तुमच्या टाळूशी छान पद्धतीने पोषण पुरवतात. आणि आवळ्यामध्ये असं एक पोषण तत्व असतं जे खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन, तुमच्या केसांना ऑक्सिजन देण्याचं काम हे आवळा करत असतं. त्याच्यामुळं हलक्या हलक्या हाताने तुम्हाला मसाज करून घ्यायची आहे आणि 1 तासभर तुम्हाला हा जे आवळ्याचा हेअर पॅक्स आहे तो सोडून द्यायचा आहे. नंतर एका तासाने तुम्हाला मस्त छान केस धुवून घ्यायचे आहे आणि तुम्ही जे कंडिशनर लावत असेल तर कंडिशनर लावा अथवा नका लावू, काही प्रॉब्लेम त्याचा होणार नाही आहे, कारण हे नॅचरल आहे. त्याच्यामुळं जे आपण नैसर्गिकरित्या कोणतीही गोष्ट करत असतो त्यांनी कोणतेही साईड इफेक्ट होत नाही, हे आधी आपल्या लक्षात यायला हवं. तर चला, दुसरं तुम्हाला असंच महत्त्वपूर्णचं हेअर पॅक मी सांगणार आहे, तो आहे महत्त्वपूर्ण आणि केसांची वाढ जर तुमची थांबली असेल तर हा खूप महत्त्वपूर्ण तुमच्या केसांसाठी ठरणार आहे.
तर ती आहे शिकाकळी पावडर आणि आवळा पावडर. ही दोनच गोष्टी तुम्हाला लागणार आहे. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्ही गेले तर तुम्हाला ह्या छान पद्धतीने उपलब्ध होतात, कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. जर तुम्ही घरी तयार करत असाल तर खूपच छान आहे, पण तुम्ही जर मेडिकलमधून आणत असाल तर अतिउत्तम, कारण आपल्याकडे एवढा टाईमच नसतो घरी काही गोष्टी करण्यासाठी. तर बघा, तुम्हाला घ्यायची आहे शिकाकळी पावडर, तर ती किती घ्यायची आहे. जर तुमच्या केसच्या, तुम्हाला आधी सांगितली मी आहे की तुमची केस ज्याप्रमाणे वाढलेली असतील त्या पद्धतीने तुम्हाला ते घ्यायचं आहे. तर मी सांगते, तुम्हाला घ्यायचं आहे समप्रमाणात. जर तुम्ही 2 चमचे शिकाकळी पावडर घेतली असेल तर 2 चमचे तुम्हाला आवळा पावडर जी आहे ती घ्यायची आहे. छान पद्धतीने ती मिक्स करायची आहे. ते मिक्स करण्यासाठी तुम्ही पाण्याचा यूज करायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला मस्त छान मिश्रण तयार करा, एक पेस्ट होते त्याची छान पद्धतीची, आणि ते तुम्हाला केसांना लावायचे आहे. केसांना लावताना तुम्हाला छान मुळापर्यंत तर तुमच्या केसांच्या जोपर्यंत तुमचे केस किती लांब आहे त्यापर्यंत तुम्हाला ती लावत घ्यायची आहे. छान पद्धतीने तुम्ही ती अशा पद्धतीने लावायची आहे. कधीही केसाला जास्त रब करायचं नाही किंवा जास्त तुम्हाला ते एकूण एकाला घासायचे नसतात. जेव्हा आपण केस एका जे असतात ना असे घासतो त्या मदतीने त्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हेअरफॉल होतो, कारण केस एकूण एकाला घासले जातात आणि ते खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे सुद्धा केस गळतीचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढते. हलक्या हलक्या हाताने तुम्हाला ते केसांना लावून घ्यायचं आहे आणि 1 तासभर तुम्हाला ते सोडायचं आहे. तर हे जे दोन्ही हेअर पॅक आहेत ते आठवड्यातून तुम्हाला एकदा करायचे आहेत आणि खूप छान पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला याचे येणार आहेत. तर मस्त पद्धतीने लावा, एका तासाने केस छान धुवून घ्या आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते माझ्यासोबत शेअर करा. तुमचं कमेंट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहे. तर आवळ्यावरील जे काही आहे तर ते मी व्हिडिओ आता टाकणार आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय, मी असे छोटेसे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. नंतर भेटूया.